हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज ना मला काही घरात वस्तू आणायच्या आहेत किंवा राशन वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी आणायला चाललो आहे. अजून पॅकिंगचं आपलं म्हणजे सामान लावायचं काम झालं नाही, पण घरात काही ना काहीतरी पाहिजेच असतं, तर सगळ्या गोष्टी लागतातच. तर चला थोडंफार घेऊन येऊया आणि बघूया. टाईम भेटलं तर अर्णव कुणालचं स्कूल पण बघायचं आहे, त्यांचं ॲडमिशनचं वगैरे विचारायचं आहे. आणि आता ना 12 वाजलेत, तर चाललोय आम्ही थोडं लवकरच, कारण दोन्ही पण कामं करायचे आहेत. जेवण वगैरे झालं, सगळं किचन वगैरे आवरलंय आणि तुम्हाला ना पूर्ण होम टूर मी करणार आहे, पण अजून माझं सामान लावून झालं नाही. झाल्यानंतर छान एक दिवस सगळा होम टूर करेन, तुम्हाला दाखवेन की मी कसं कसं सजवलंय. चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात आणि बघूया आमचं आज दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आणि चला आता मार्केटला निघालो होतो आम्ही. आपली स्कूटी ना अजून आली नव्हती, फौजीने त्यांच्या मित्राची स्कूटी घेतली आहे. सामान तर आपलं बाकी सगळं आलं, पण माहीत नाही स्कूटी अजून का नाही आली. तर आता इथं फौजी तयार होते. आज अर्णव कुणालच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं ॲडमिशनसाठी, कारण दोघांचे ॲडमिशन करायचे आहेत. सध्या इथं स्कूलला सुट्टी आहे, पण बघूया ऑफिस वगैरे ओपन असेलच, तिथं जाऊन आपण आपले जे काही विचारायचं आहे ते विचारून ॲडमिशन कधी होतं ह्या सगळ्या गोष्टी. तर चला स्कूलमध्ये काही व्हिडिओ घ्यायला जमणार नाही, कारण स्कूलमध्ये अलाउडच नसतं, त्यातल्या त्यात आर्मी स्कूल. आणि इथं बघा बाहेर आलं ना की सगळीकडे सायकली वगैरे बघायला मिळतील, कारण इथं ना सगळेजण सायकलीचा प्रवास करतायत, तर खूप छान वाटतं, कारण सायकलीमुळं जास्त ना म्हणजे रस्त्यावरती गर्दी पण होत नाही आणि म्हणजे शोर वगैरे नसतं, तर छान वाटतं प्रवास करायला. आणि त्याच्यानंतर ना आम्ही अर्णवच्या स्कूलमध्ये वगैरे गेलो. तिथली आपली जी काही प्रोसेस होती, काही विचारायचं होतं, सगळं विचारून घेतलं. आणि तिथंच एक छोटंसं कॅन्टीन होतं, तिथं अर्णव कुणालसाठी आमच्यासाठी आईस्क्रीम घेत आहे, कारण बाहेर खूप गरमी आहे, तर आजकाल आईस्क्रीम वगैरे जास्त खायचं चालू आहे. चला थोडंफार आईस्क्रीम वगैरे खाऊन घेतो, त्याच्यानंतर बघूया अजून बाकीचं आपलं काय काय करायचे आहेत कामं. तर बाहेर आलो तर सगळी कामं करून घेऊया. आणि आता इथं आम्ही शोच्या दुकानामध्ये आलो होतो. इथं ना मला काही फुले वगैरे घ्यायचे होते. माझ्याकडं ना अशा बॉटल्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये मला सजवण्यासाठी, पण जसे पाहिजे तसे फूल वगैरे काही भेटली नाही. भरपूर ठिकाणी मी शोधली होती. तर चला बघूया आणि एक दोन दुकानामध्ये जर आपल्याला सापडलं तर बरं होईल, कारण छान दिसतं दिसायला ना घरामध्ये ती.
साईज.
त्या टाईपमध्ये छोट्या टाईपमध्ये, मिनी टाईपमध्ये
हे इंडक्शन.
चमचा.
आणि इथं ना मिक्सर, परत TV, fridge, सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत ना इथं सगळ्या मिळत आहेत. तर फौजी म्हटले चला बघून येऊया. आणि आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण म्हटलं बघून तर जाऊया, कधी काय म्हणजे घ्यायचं असलं तर आपल्याला इथं येता येईल. तर हा मिक्सर ना खूप छान वाटला मला. छोटासाच बघा मिक्सर आहे, कुठेही घेऊन जाण्यासाठी वगैरे खूप छान आहे. तर हीच मी बघत होते की कसं आहे त्याचं काय, तर छान वाटला हा छोटा मिक्सर. तर बघूया कधी गरज पडली तर आपण हाच मिक्सर घ्यायचा. आत्ता तर सध्या आहे माझ्याकडं, तर उगाच कशाला सामान वाढवायचं. पण छान वाटलं, जरा वेगळं वाटलं, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं भरपूर अशा वस्तू होत्या. पहिल्यांदाच मी भांडी म्हणजे क्लीन करण्याची मशीन असते ना, ती पण मी इथं बघितली. खूप मोठंही दुकान होतं, सगळ्या फ्लोअरवर वेगवेगळ्या प्रकारचं होतं, तर खूप छान वाटलं. तर चला बघूया आणि बाकी काय बघायला मिळतंय आपल्याला नवीन इथं. हे कशाचं आहे?
कपडे आहेत सगळे.
भूतनी.
चला.
मूवी का नाम है ऊपर भूतनी है. इतने बड़े बड़े मूवी के पोस्टर लगा रखे हैं. रहने वाला भी
आणि त्याच्यानंतर आम्ही इथं स्मार्ट बाजार आहे ना तिथं पोहोचलो होतो, कारण घरातलं राशन वगैरे आम्हाला घ्यायचं होतं. तर चला म्हटलं इथं घेऊया, कारण इथं कसं एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आपल्याला. आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. चला तर बघूया ज्या आपल्याला ज्या काही गोष्टी म्हणजे वस्तू लागणार आहेत त्या इथं भेटतात की नाही. आणि ह्या वेळेस ना गावाकडून मी मसाले वगैरे काहीच आणलं नव्हतं. प्रत्येक वेळी आम्ही जम्मूला जाताना बारीक सारीक मसाले सगळं घेऊन जायत होतो, पण यावेळेस काही न आणल्यामुळं ना इथं पण मला खूप शोधावं लागलं. कारण आपण मसाले भात वगैरे करतो ना, तर छोटे छोटे ते मसाले असतात ते मला यूज होत आहेतच. चला आता इथं बघूया, शोधतच होती मी. बाकी मला आपलं तांदूळ घ्यायचं होतं, आटा घ्यायचा होता, राशन तर आम्हाला सगळं इथं भेटलं. काही मसाले वगैरे पण बघत होती, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, कारण थोडंसं आपल्या भाजीमध्ये वगैरे टाकलं ना थोडं टेस्ट येते छान. इथं पनीर, दही, दूध ह्या सगळ्या गोष्टी इथं मिळत होत्या, तर खूपच छान. चला आता पनीर घ्यायचं आहे मला, पनीर.
वगैरे घेऊन झालं, त्याच्यानंतर थोड्याफार भाज्या पण घेतल्या आणि आपले चमचे आहेत ना, ते पण मला थोडे घ्यायचे होते. तर चला म्हटलं, ते दिसल्यात तर घेऊन घेऊया, कारण कधी कधी ना आठवणीत राहत नाही. तर आता इथं दिसले तर म्हटलं घेऊया. चला आता त्याच्यानंतर वरती जायचं आहे, वरच्या फ्लोअरला, तिथं काही आपली शॉपिंग करायची होती. तर चला तर आपण करा ब्लॉग कंटिन्यू. आणि मला ना कप वगैरे घ्यायचे होते, कपचा सेटच एक सेट होता ना, तो मी गावी घेऊन गेले होते, कारण आता भरपूर दिवस झाले यूज केला. तर म्हटलं चला आता नवीन काहीतरी घेऊया. आणि इथं बघा, छान असे बाउल होते, त्याला मस्त असं म्हणजे झाकाला ढक्कन वगैरे होतं. आणि आता ना फौजी सकाळी ड्युटीला गेले की डायरेक्ट संध्याकाळीच येतात. तर फौजींना पण मला आता टिफिन द्यायला लागणार. तर म्हटलं चला काहीतरी टिफिन वेगळं घेऊया. आणि हे पण छान होतं सलाड वगैरे देण्यासाठी. आणि कप पण घ्यायचे होते मला आणि फौजींसाठी. तर काही काही खूपच मोठे होते आणि काही काही खूपच छोटे होते. तर मला हा कप खूप आवडला. तर फौजींना म्हटलं तुमच्यासाठी हा कलर घेऊया आणि माझ्यासाठी पिंक असा हा कलर माझ्यासाठी घेतला. तर दोघांसाठी छान असे दोन कप पण खरेदी केले. आणि कपचा सेट वगैरे एवढा काही आवडला नाही. चला म्हटलं राहून दे, आपल्या कॅन्टीनमध्येच घेऊया. आणि आता इथे मी टिफिन बघत होते की अर्णव कुणाला स्कूलला पण होईल आणि मला असा टिफिन पाहिजे होता, पण ह्याचे ढक्कन आहेत ना खूप लूज होते, तर ह्याच्यातून भाजी वगैरे बाहेर यायची शक्यता. तर म्हटलं राहून दे, थोडंसं व्यवस्थित पाहिजे होता, तसा मिळाला नाही. चला आणखी थोडंफार बघते, जर आवडलं तर घेईन, नाहीतर मग बघूया दुसऱ्या दुकानामध्ये. इथं बाकीचं अजून काही आपलं किचनचं वगैरे होतं, किचनचे लिक्विड्स वगैरे, स्क्रब वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि बरं, इथं एका ठिकाणी ना सगळ्या गोष्टी मिळतात, तर छान वाटलं मला शॉपिंग करायला. तर बघूया अजून बाकी पडदे आणि मला कुशनचे कवर वगैरे घ्यायचे होते. जम्मूमध्ये ना खिडक्या आपल्या कमी होत्या, पण इथं बंगालमध्ये खूप अशा आहेत, तर इथं पडदे कमी पडत होते. थोडेफार मला पडदे घ्यायचे होते, बेडशीट पण घ्यायचं होतं, पण जसं पाहिजे तसं नाही भेटत आहे. त्यामुळं मी म्हटलं राहून दे, नंतर बघूया आपण.
শ্যাম্পুর পেটে পেয়ে যাচ্ছেন 55% অফে এবং পিয়ার্স ও সিনথল সোপের ওপর পাচ্ছেন 50% অফ। ডিওতে পেয়ে যাবেন 50% অফে। পারফিউমের গিফট প্যাক পাবেন আপনি এখন বাই ওয়ান গেট ওয়ান অফারে। হ্যাঁ ডিয়ার কাস্টমার, পারফিউমের গিফট প্যাক পেয়ে যাবেন বাই ওয়ান গেট ওয়ান অফারে। টুথপেস্টে থাকছে buy two get one offer. ল্যাকমের কসমেটিক্সে থাকছে buy two get one offer. লাগেজে থাকছে এখন দারুণ অফার। 3999 টাকায় আপনি দুটি হাত ফুলদার ট্রলি কিনলে একটি ডাস্টের ট্রলি সম্পূর্ণ ফ্রি পেয়ে যাবেন এবং 1499 টাকায় থাকছে
कप आहे.
हां.
कप आहे.
कप सूपसाठी सिंगल आहे. नाही ग, भाजी ते आहे ना, साईडला दिली की साईडला बघ, ह्या साईडला उजव्या उजव्या बघ.
एकच काहीतरी बिर्याणी देऊ शकतो.
हम्म, हम्म.
आणि आता आमची सगळी शॉपिंग करून झाली. आम्ही बिलिंग करायला काउंटरवर आलो होतो. इथं पण ना आईस्क्रीमची पण ऑफर होती, एकावर एक फ्री, कोणतेही घ्या फ्लेवर. तर आम्ही पहिल्यांदा मँगो, परत बटरस्कॉच आणि हे चॉकलेट वगैरे सगळे बघितले, कोणतं काय छान आहे. तर बघूया आता इथं पण आपलं आईस्क्रीम वगैरे घ्यायचं चालूच आहे. आता गरमी आहे ना, तर गरमीमध्ये आईस्क्रीम खायला खूप छान वाटतंय, कारण खूप अशी गरमी आहे बंगालमध्ये, जम्मूपेक्षा पण जास्त गरमी आहे इथं. त्याच्यानंतर मला ब्रेड वगैरे घ्यायचे होते, तर ब्रेड घेतले. आणि मुलांचं काही ना काही तर अजून चालूच आहे, इकडे तिकडे शोधत आहेत काय घ्यायचं. तर अशा प्रकारे आम्ही इथं शॉपिंग केली आहे. चला आता बिल वगैरे करायला घेतो, नंतर बोलतो. आणि आता ना आमची सगळी शॉपिंग झाली. मला फक्त पडदेच भेटले नाही, बाकी ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या सगळ्या भेटल्या. बघूया आता उद्या टाईम भेटलं तर परत जाऊन पडदे वगैरे आणायचे आहेत, कारण पडदे खूप गरजेचे आहेत. सगळ्या म्हणजे खिडक्या वगैरे भरपूर आहेत ना, त्यामुळे पडदे खूप गरजेचे होते. इथं काही भेटले नाही. फौजी म्हणले आणखी एक मार्केट आहे, तिकडे घेऊन जातो आणि मग तिथं बघूया आपल्याला पडदे भेटतात की नाही, नाहीतर मग ऑनलाईनच मागवणार आहे आम्ही. तर चला जाऊया आता घरी, घरी गेल्यानंतर बोलते.
आलो, त्याच्यानंतर पाणी वगैरे पिऊन 5-10 मिनटं आराम केला आणि आता इथं मी चहा बनवत आहे, कारण ना बाहेरून आलो ना खूप कंटाळा म्हणजे अंगात येतो, माहीत नाही, थोडं जरी बाहेरून आलो ना खूप कंटाळा येतोय. तर आता चहा वगैरे घेते, त्याच्यानंतर बाकीची कामं वगैरे आवरीन. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.